आर्थिक दंड न भरल्यास वाहने जप्त करून आरटीओ कार्यालय आवारात आणून ठेवली जातात. अशी अनेक वाहने आरटीओ कार्यालयात वर्षानुवर्षापासून पडून भंगार झालेली आहेत. यामध्ये परिसरात नवीन वाहनांच्या पासिंग व इतर कामांसाठी आणलेल्या वाहनांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. शिवाय भंगार वाहनात काही प्राणी पक्षी निवास करीत असल्याने आसपासच्या नागरी वसाहतीस धोका निर्माण झालेला आहे.
ये क्या पीछे मैं वो लर्निंग लाइसेंस लर्निंग लाइसेंस।